नाटकातली
नाटकातली.
माझ्या सांग नाटकातली.
अहो शंकरा, असे वरती चढू नका,
अहो शंकरा, अशेवरती चढू नका, खाली उतरा.
खाली उतरा, माझ्या पाताळातलं काम करा.
माझ्या काय?
आपल्या नाटकाचं नाव काय आहे? स्वर्ग आणि मृत्यू आणि पाताळ.
हा, म्हणजे ते पाताळ वय.
होय होय.
हा हा.
अहो शंकरा, असे वरती चढू नका, खाली उतरा, माझ्या पाताळातलं काम करा.
अहो शंकरा, अशेवरती चढू नका, खाली उतरा. माझ्या पातळातलं काम करा.
मग चाल पुला खाली, पुला खाली.
वरती जायचं.
तुझ्या पाताळाचं काम करता येणार आहे.
मालक तू पुला खाली काय चालला?
तुझ्या पाताळातलं काम करायचंय ना?
भूमिका आहे, फक्त नाटकातलं काम करायचं आहे.
तू डायरेक्टर आहे ना, तुझ्या डोक्यात पाणी झालं का?
तुझ्या डोक्यात पाणी झालंय का?
तुझ्या पाताळाचा करू देणार एक बार तरी.
नाटकाचं नाव काय? स्वर्ग आणि मृत्यू आणि पाताळ. वरती. अहो शंकरा,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अहो
बम भले बम भले, चांदी सोने की गोली.
अहो शंकरा,
असे वरती चढू नका,
अशेवरती चढू नका.
मग कसा काय चढू आहे तुझ्या आई कस काय चढू मै वर?
खाली. अरे तिला भूमिका करू दे नाटकातलं का?
तुला सांगा वर चढ आणि ते सांगा ते असे वर चढू नका.
अरे डोंगर, अरे डोंगरावरती तुझ्या का भाषण आहे.
मग मी कसा काय चढू ना? भाषा नाही तुला तुला करी घ्या मग माही करी.
होय. अहो शंकरा,
तू अशी करत जाऊ नको, मला कशा तरी होऊन करत गडा मोये मोये मै मोठी येऊ का आता? हा
अहो शंकरा, अशेवरती चढू नका, खाली उतरा.
खाली उतरा, माझ्या पाताळातलं काम करा.
माझ्या पात्रातलं काम करा.
पार्वती, तुझी भूमिका झाली, आता शंकराचं काम आहे.
हा, माझी भूमिका झाली. बर.
शंकरा खाली.
खाली येऊ, उतरावे ये मग मला खाली.
होय होय. अरे खाली उतर,
हा हा मला पाठ आला म्हणजे माझा पाठ डायरेक्ट बलात्कार करू का?
आता तुझं काम आलं. होय होय. ए बलात्कार, अरे फक्त भूमिका करायची.
मग काय भूमिका करायची?
होय होय.
हा
अरे पार्वती,
थांबाय मला देऊन टाकू दे.
तुला म्हणायचं माझ्या मागे. अरे पार्वती,
अगे मेणबत्ती,
अरे पार्वती बोल. अगे पार्वती,
अगे गर्भवती,
अरे नालायक, मी सांगू राहिलो तसंच बोलायचंय. अगं ए पार्वती, होय.
असं म्हणायचं.
अगं ए पार्वती,
अरे पार्वती, आतापर्यंत
आतापर्यंत तुझ्याच पाताळातलं काम करत आलो.
काय चाललं तुम्ही आहे ना एक ते
अरे फक्त आपल्याला नाटकातलं काम करायचंय. आपल्या नाटकाचं नाव काय?
स्वर्ग आणि हा स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ.
मूर्ती आणि पाताळ. मग त्या पाताळ हे नाटकातलं काम आहे.
हा मग मी करेल कधी शपथ नाही करेल,
तुला सांगितलं ना, माझ्या मागेच बोलायचं फक्त.
एवढाच करू.
हा. अगं ए पार्वती,
काय चाललंस
बोलला पण तुला काय चाललं तिकडे?
कर रे ना बरोबर ना.
अरे मी गागू राहिलो, माझ्या बरोबर गाग ना.
तू खरा डायरेक्टर
आणि मग काय खोटा आहे का
पहिले लोक शंकरजी लहानत का तुम्ही आहे ना.
तू? काय पूर्वीचा शेतकरी आहे का? आपल्याला नाटकात काम करायचं आहे.
पूर्वीचा जरी नाही पण आता शंकरजी लोक पाय धरत
आणि नालायक,
तुम्ही
अरे तुला नाटकात काम दिलंय, तू का ओरिजिनल शंकरजी आहे का?
तुझा दांडीवर दांडी चालू राही ना तुझ्या आहे ना तुने हा
ए! मी बोलून तसंच बोलायचं आहे.
हा.
अरे पार्वती,
अरे पार्वती, आतापर्यंत
आतापर्यंत त्याच पाताळातलं काम करत आलो.
मग म्हणून.
कोण कधी सांगणार?